आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. भाजी विक्रेत्याची मुलगी झाली मुंबई पोलीस. जिद्द आणि मेहनतीचे बळ लाभले की यशाचे शिखर गाठता येऊ शकते, हे एका भाजीपाला विक्रेत्याच्या जिद्दी मुलीने दाखवून दिलंय. समाजात आदर्श प्रस्थापित केला आहे. मलकापूर पांगरा येथून जवळच असलेल्या ढोरवी गावातील एका गरीब कुटुंबातील शीतल दशरथ सोळंके या मुलीने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पोलीस भरतीची परीक्षा देऊन आपले यश साध्य केले. घरची परिस्थिती बेताची असल्याने तिचे शिक्षण जवळ असलेल्या मलकापूर पांगरा या गावात झाले. 12वीनंतर तिथेच असलेल्या संकल्प क्लासेस येथे पोलीस भरतीची तयारी केली. शेतात काम करीत तयारी सुरू ठेवली. रात्र आणि दिवस अभ्यास करत आपले यश गाठले. या यशामुळे गावातील नागरिकांनी तिचा सत्कार केला. यावेळी शीतलचे वडील दशरथ बाबूराव सोळंके भाजीपाला विकून उदरनिर्वाह, पोलीस भरतीमध्ये शीतलची निवड झाल्यामुळे परिसरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. यावेळी संकल्प क्लासेसचे शिक्षकवृंद तसेच गावातील सरपंच नितीन पवार, पत्रकार ज्ञानेश्वर कळकुंबे, संदीप मुरकुट, गणेश शिंदे, विठ्ठल मुरकुट, संजू मुरकुट, सुखदेव सोळंके, सिद्धेश्वर सोळंके, गजानन सोळंके, सतीश मुरकुट, गणेश सोळंके, भीमराव साळवे, श्री जंगम विद्यार्थी व गावातील नागरिक उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.